पनवेल विधानसभा क्षेत्रातील महिला सबलीकरणासाठी आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत पनवेल महानगरपालिका महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने फॅशन डिझाईन आणि ब्युटी पार्लर कोर्सला खारघर येथे शनिवारी उत्साहात सुरुवात करण्यात आली. हा उपक्रम आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या पुढाकाराने तसेच भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विनोद घरत यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे साकारण्यात आला आहे. या कोर्सचे आयोजन ओम ग्रामण्य Institute for Educational Excellence, Pune आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले असून कोर्सद्वारे महिलांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण मिळणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमावेळी विनोद घरत, चिटणीस उत्तर रायगड सचिन वास्कर, संतोष घरत, प्रभाग तीन अध्यक्ष जगदीश घरत, महिला उपाध्यक्षा सारिका जाधव, महिला चिटणीस नूतन डांगळे, तालुका उपाध्यक्ष मनीषा तळवळकर, उपचिटणीस सुनीता देशमुख, सोनल लहा, नादिया कुंभार, पूनम घोरपडे, मीना भोसले, सुनीता बाचुळकर, रेश्मा बिबवे, वैशाली भालेराव, सृष्टी खवले, रेश्मा देवकर, प्रमोद तळवळकर, प्रकाश गोगले, संदीप डुंबरे, प्रवीण घरत, लुकमान शेख, रोशन घरत, सुजित कुमार, केशव गायकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिलांना मार्गदर्शन करताना विनोद घरत म्हणाले की, हा कोर्स तुमच्या आयुष्यात मोठे परिवर्तन घडवणारा ठरेल. पुढे कधीही कुठल्याही प्रकारची मदत लागली तर एक भाऊ म्हणून मी कायम तुमच्या पाठीशी उभा राहीन. या उपक्रमामुळे महिलांना स्वावलंबन, रोजगाराच्या संधी आणि कौशल्य विकासाचे नवे दरवाजे उघडणार असल्याचे उपस्थित मान्यवरांनी सांगितले. स्थानिक महिलांकडून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पुढील काही दिवसात कोर्सला मोठी नोंदणी अपेक्षित आहे.